प्रश्न आणखी सरकारनं सोडला नाही प्रजासत्ताक देश झालेला असूनही याच प्रजात या देशातल्या या राज्यातल्या प्रजेला आणखीनही झगडावं लागत आंदोलन करावे लागते जीव देईपर्यंत लढावं लागतं हे मात्र दुर्दैव आहे आणि असे जर सत्ता सरकार गोरगरीब जनतेला लाभलं तर हे नसून नसलेलं बरं असून सुद्धा याचा उपयोग नाही असं काय वाटतं जर शेकडो लोक इथं अमरन बसत आहेत आणि त्यांच्या जर जीवितला धोका झाला तर मग सरकारचं पुढं काय होणार याकडे सरकारच लक्षण आहे संजय राऊत म्हणालेले आहे की मनोज धरांगी पाटील याच्यामुळे शांत आहे की मुख्यमंत्र्यांनी काहीतरी शब्द मनोज धरांगींना दिलेला असावा आमचं मत फक्त एवढंच आहे आजच्या प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी सुद्धा अन्यायकारी राजवट मोडली न्याय मात्र या जनतेला देशातल्या राज्यातल्या मिळून दिला आमचं मात्र या पवित्र दिवशी आज एवढंच म्हणणं कधीच न्याय जो जुन्या राजवटातून मिळणार नव्हता तो मला मिळून दिला या जनतेने मिळून दिला मग मराठ्यांनाच का न्याय दिला जात नाही नेमका प्रजासत्ताक म्हणजे नेमका त्याचा अर्थ काय आणि या जनता जर चुकीच नसेल तिला जर न्यायच मिळणार नसेल साधे आरक्षणाची सुविधा जर सकाळकडे मुख्यमंत्री त्यांना देता येणार नसली तर हे राज्याचं दुर्दैव आहे कोणत्या आनंदात तुम्ही जगताय कोणत्या लोकशाहीत जगताय सरकार म्हणून हे मात्र कळत नाही सामान्य लोकांची न्याय नाही एक मात्र खरं आहे मुख्यमंत्र्यांची नेमकी मराठ्यांविषयीची भावना काय दूध का दूध पाणी का पाणी या आंदोलनातून होणार आहे मुख्यमंत्री मराठ्यांविषयी आकर्षाने वागतायत आहेत सूडभावनेनं वागतायत देवेंद्र फडणवीस एवढी सोडाच्या भावनेनं आकाशाच्या भावनेनं द्वेषाच्या भावनेनं का वागतायत का मराठ्यांचे लोक गोरगरीब संपवायचे या भावनेतून का, का वागत आहेत का वागत नाहीत हे क्लिअर होणार आरक्षण दिलं किंवा गोरगरीब मराठ्यांचे प्रश्न सोडले तर त्यांच्या मनात राग नाही दिलं तर त्यांच्या मनात द्वेष आणि सोडीत का काय मग त्याला का बोलू नाही मी त्यांना का बोलू नाही या प्रश्नाचं उत्तर राज्यातल्या जनतेला या आंदोलनातून मिळणार आहे त्यामुळे आंदोलन संपेपर्यंत मी एक शब्दही त्यांना बोलणार नाही पण नाही दिलं तर समाजासमोर खरा मारेकरी मराठ्यांच्या गोरगरीब लेकरांचा कोण खरा शत्रू कोण हे मी सांगण्यापेक्षा समाजासमोरच आरक्षण दिलं किंवा नाही दिलं या दोन गोष्टीतून आज सरकार लोकांसमोर उघड होणार आणि तेच मी करणार आहे की तुम्ही आरक्षण का देत का देत आहेत या दोन गोष्टीतून सरकार उघड पडलं पाहिजे आणि लोकांनाही कळायला पाहिजे खरा दोषी कोण मी का सरकार प्रजासत्ताक म्हणजे प्रजेची सत्ता पण आज प्रजासत्तेच्या विरोध प्रथम सत्ता सध्या नाही आता विरोधक दुर्दैव आहे गोरगदेवांच सगळ्या जाती धर्माच्या शेतकऱ्यांचं सगळ्या जाती धर्माच्या लोकांचं बारा बलुतेदारांचं गोरगरीब मराठ्यांचं दलित मुस्लिमांचं दुर्दैव आहे दुर्दैव आहे याच लोकांनी या राज्यातली सगळी या देशातली सगळी राष्ट्रातली सगळी जनता सुखी व्हावी अत्याचारी जन्मरावत कापून गाडी स्वतःच्या शरीराची याच लोकांना ढाल केली की घर गरीब जनता माय भावल्या अत्याचार मुक्त झाले पाहिजेत यासाठी यांच्या हातात लढले ते गाव झेलले त्यांनी वार झाले त्यांच्यावर शरीर कापले आमच्याही लोकांचे पण माग हटल्या ना शरीर कापलं तरी राजवट अत्याचारी ओलतूनच काढली आणि आयत्य यांच्या हातात दिलं आता ज्यांच्या हातात सत्ता दिली तेच या प्रजयाला न्यायापासून दूर ठेवायला लागले त्या राजवटीपेक्षा त्या अत्याचारी राजवटीपेक्षाही दहा पटीनं जास्त अत्याचारी ही इतकी काय असं जनतेला आता वाटायला लागले कारण त्यांच्यापेक्षा कित्येक तरी पटीनं आता हे अत्याचार करतात ते काय असं वाटतं ते तरी जाहीर शत्रू होते हे शत्रुत्व दिसत नाही पण केल्याशिवाय राहत नाहीत हे इतक्या नीच विचाराचे अन्याय आणि अत्याचार करणार हे सरकार हे की काय असं वाटायला आणि हे जर वाटू द्यायचं नसल खरंच प्रजेला न्यायाकडे न्यायचं असेल तर गोर गरीब फक्त आरक्षणाचा न्याय मागतात तुमचे मुंडके कापून नाही मागत तुम्हाला बाजूला लुटून दुसरं काय घ्यायचं नाही म्हणा तुमचा बळी नाही मागत एक साध फक्त स्वतःच्या लेकरांच्या हकासाठी न्यायासाठी एक साधा आरक्षण मागते आरक्षण जनता फक्त आरक्षण न्याय न्याय फक्त न्याय मागते तुमचे मुंडके तोडून नाही मागत तरी दिलं जात नसत तर या पवित्र लोकशाही थक्का आहे स्वतःच्या स्वार्थासाठी राजकारणासाठी गोरगरिबांचे लेकरांचे मुदे पाडून घेत असते पण त्यांना न्याय देणार नसते तर त्यांच्या सत्तेवरती लोक थुकतील उद्या आणि होऊ दे आता दूध का दूध पाणी का पाणी कळू दे मराठ्यांनाही कळू दे राज्यातल्या जनतेलाही कळू दे लाडक्या बहिणीला तर कळालं ला। लाडक्या बहिणीला तर कळालं बहिणी सुद्धा भेद केला जातो मोठी आणि लहान तिथं उघड झालं मी त्याही वेळेस बोलत होता आजही बोलतो ज्या अर्थी लाडक्या बहिणीला तुम्ही नियम लावले त्या अर्थी बहिणी द्वेष नसायला पाहिजे ती श्रीमंत बहीण असो किंवा गरीब असो बहीण बहीण असते बहिणीच्या मायेत दुरावा नाही करायला पाहिजे ना दोन गटात बहिणीचे बहिणी तुम्ही कसं तोलू शकता श्रीमंत बहीण आणि गरीब बहीण बहीण गरीब असली श्रीमंत असली तरी माया ही बहिणीचीच असते ती मायात कमीपणा नाही करत कंजीशी नाही करत तुमच्यासारखं कचरोमानाची नाहीये आपल्या बुद्धीची नाहीये बहीण बहीण आहे मोठी श्रीमंत बहिण असली तरी भावाला तीच माया लावते आणि गरीब बहीण असली तरी तीच होती तुला मोठं तर तुला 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 टेळा लाग लागूच तर सगळ्या बहिणी लागत होत्या आणि हीच प्रजाभक्ती प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी सव्वीस जानेवारीच्या दिवशी एका बहिणीला वेगळा नाही आणि एका बहिणीला वेगळा नाही निवडून येताना मत घेताना मोठ्या बहिणी सुद्धा द्यावा वाटले पैसे आणि आता बहिणीच भेट आता बहिणी वापस घ्यायची तयारी सुरू झाली किती नीच पातळीची येत रे तुम्ही बहीण म्हणल्या बहीण तिच्यात श्रीमंतीन गरीबी कशाला कोणता तसच तुमच्या हातात या जनतेना लढून राज्य दिलं राष्ट्र दिलं हे देश दिला अस्तित्व सुद्धा आरक्षणासारखे चालू राहो फक्त आरक्षण दिलं जात नाही फक्त आरक्षण सुविधा आहे ती वर गरिबांच्या लेकराची तेच मला उघडं पाळायचं आता असे लाडक्या बहिणी तुकडे पडले मला याच्यात उघडं पडायचे सरकार मधल्या कोणत्या मंत्र्याला किंवा मुख्यमंत्र्याला मराठ्यांविषयी किती देश भावना त्याच्यात था ठासून भरली मराठ्यांविषयी त्याच्या मनात आतून चेहऱ्यात हसून दाखवतो मी त्यांच्याकडे लय मराठ्यावर माया आहे पण आज पोटात विष भरलंय त्याच्यात मराठ्यांच्या लेकरांविषयी जातीविषयी द्वेष आकर्ष सूड भावना असे ठासून भरली विषारी विचार ओकले जाते त्याच्या तोंडासमोर मात्र आणि मराठ्यांच्या पाये छाटायचे हे मुख्यमंत्र्याच्या मनात आहे की नाही हे याच्यातून आता उघड पडणारे या आंदोलनात आरक्षण द्यायचं की नाही दिलं तर तुम्हाला मराठ्यांविषयी आकर्ष नाही राग नाही मराठीचे लेखर तुम्हाला मोठे व्हावे लागते गरीबांचे हे सिद्ध होणारे दिलं तर तुम्ही नाही दिलं तर सिद्ध होणारे प्रचंड रोगी तुम्ही प्रचंड रोगी थे। रोग झालेला आहे तुम्हाला मराठा देशाचा मराठा संपवण्याचा तुम्हाला रोग झालेला आहे ते रोग तुमचा कधी होऊ शकत नाही तुमच्या तोंडात किती हात घातला तरी तो हो, कोरडाच निघणार तुम्हाला किती मत केले लोकांनी तुम्हाला लोकांनी किती राजगादीवर बसवलं तरी तुम्ही द्वेषी विचारानं मराठा जातीवादी विचारानं बरबडलेले लोक आहेत हे यावेळेस सिद्ध बनणारे दूध का दूध पाणी का पाणी होणार जर मुख्यमंत्र्यांना मराठ्यांना मराठ्यांविषयी काही राग नसेल दिस नसेल त्याच्या मनात काही मराठ्यांविषयी पाप नसेल तर आरक्षण देतील नसल तर ते देतील आणि हसल त्यांच्या मनात काय राग तर देणार नाही आंदोलनातून समाजासमोर उघड होणार आहे मी सांगण्यापेक्षा समाज चॅनल वरती बघतोय सरकारच्या कृतीतून बघतोय दोषी कोण हो द्या दूध का दूध पाणी पाणी का पाणी दोषी कोण हे आता उघडा पाडायचं कशाला रे त्याला काही झालेलंच नाही सरकारमधला मंत्री सत्तेचा गैरवापर करून आतून लोक पाठवतोय हो गुप्तपणान पण अधिकाऱ्यामार्फत ही शाळा रचून घेतोय आणि मग नेलं जात आहे ते फोनवर बोलायला आता द्यायला लागलाय आता माणसं पाठवतोय हँड टू हँड जान निरोप द्या त्या पद्धतीनं षडयंत्र सुरू आहे अशी शंका आहे दवाखान्यात नेलं जात आहे तिथून षडयंत्र रचलं जात आहे तिथून सुटून जाण्याचं ऑपरेशन केलं जात दवाखान्यात आता तर फेकला मध्ये नेऊन पुन्हा ते चांगली गोष्ट आहे ते मध्येच पाहिजे त्यानं ट्रायल पण चालायला पाहिजे नुसते मधी टाकून उपयोग नाही आता ना एक काम सरकारनं करणं खूप गरजेचं लोकांच्या मना जिंकायचे असतील तर ते शिवाजीनगर पोलीस स्टेशनच्या पीआयचे काय एपीआय कोण हे मला माहित नाही गोष्ट काय असेल त्याचे त्याला माहित जोपर्यंत आरोपी तिथे होते तोपर्यंत आणि त्याच्या अगोदरचे आठ दिवस त्याच्या अगोदरचे आठ दिवस आणि आरोपी जितके दिवस होते तितके आजपर्यंतचे त्याचे शेडिया काढा तिथले सीसीटीव्ही काढा तो पीआय दुसऱ्याच्या फोनवर बोलतो कधी पण खालच्या कॉनिस्टेबलच्या गरीब जीपचा ड्रायव्हर असणाऱ्या त्याच्या मोबाईलवरून बोलतो तो हे विशेष गृह मंत्रालयाला तपास यंत्रणाला सांगतो एसआयटी शेआयडी स्थानिक पोलीसचे तो पाहुण्याच्या फोनवर बोलतो तो टपऱ्यावाल्याच्या आसपास जर टपरे असतील तर त्या टपऱ्यावाल्यांच्या फोनवरून बोलतो ते जे हॉटेलमध्ये चहा घ्यायला जातो जनरल कधी वर्षा सहा महिन्यात तिथं तिथल्या तसल्यांच्या फोनवर तो बोलतो त्याला खोडी खोड्यात त्याला खोडी खोड्यात आणि त्याला दुसरी गोष्ट ते तर कराच सीसीटीव्ही बंदोकांच्या काळात होती हे बघा त्याला आहे किंवा तो कोण एपी असेल तो शिवाजीनगर पोलीस स्टेशन त्याला घरात चौकशी लागेल दुसरं पोलीस स्टेशनचा पीआय का एपीआय त्याला मी पंधरा दिवसापूर्वी सांगितलं होतं तिथं तर रगा गेल्यात मग रगा गेल्यात आरोपी नेऊन देणारा सहा आरोपी लवकर करा यांनीच धनंजय देशमुखला धमकी दिलेली बरं का तपास यंत्रणे सांगतो बीडच्या एसपी साहेबांना सांगतो आणि मुख्यमंत्र्यांना सांगतो हाच एक धनंजय देशमुखांना शिवाजीनगर पोलीस स्टेशन मध्ये फोन केला आणि शिवाजीनगर पोलीस स्टेशनचा पीआय का ई हो। पी आय कोण आहे तेव्ह त्याच्या पोलीस स्टेशन मध्ये हा धनंजय देशमुखला धमकी देणारा तिथं काय करतो तेव्हा आज कस काय गेला आणि त्या पीआयने कस काय जाऊ दिलं याच पीआयनं त्या रोहित नावाचा कोण आहे त्याला गाडीत कस काय बसवलं खाली कस काय घेतलं हे किचकट खूप पाहता हो चॅलेंज आहे शेडी यासाठी पुढं हे चॅलेंज आहे गृहमंत्र्यांसुद्धा चॅलेंज आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सुद्धा चॅलेंज तू मुख्यमंत्री असला गृहमंत्री असला तर तुला मोजित नाही असा त्याचा अर्थ होतो पी आय कडून दे मी गुंडांना सहकार्य करणार पी आय असून गेवरायचा पण आणि शिवाजीनगरचा पी आय एपीआय कोण असेल ते पण मोजित नाहीत आम्ही तुला गृहमंत्री तू असला तरी मुख्यमंत्री असला तरी तुला मोजत नाहीत आम्ही आम्ही आतल्या सगळ्या आरोपींना ट्रीटमेंट देणार चॅलेंज देऊन केलेले काम आहेत म्हणून तोच इथे गेवरायला वगा देणारा तोचे आणि धमक्या देणारा सुद्धा तोचे याला बायच्या गोष्टी माहित आहे याला फरार होऊ देऊ फरार होऊ देऊ नका एस पी साहेब बीडचे आणि तपास यंत्रणे सांगतो ते फरार होईल त्याला फरार होऊ देणार खूप माहिती त्याचे कुंकड लपले होते आरोपी काय होते ही सुद्धा त्याच्याकडे माहिती असायला पाहिजे शंभर टक्के असायला पाहिजे ज्याची गाडी जप्त केली केस पोलीस स्टेशनला त्या सारमाड्याला स्वडता त्याच्याकडे सुद्धा भरपूर माहिती यांना आरोपी करा येवराईचा पी आय पीआय कोण त्याला सुद्धा करा त्याचे शिडीआर काढा येवरायच्या सुद्धा सगळे फुटेज काढा सीसीटीव्ही सुद्धा तिथला दहा मिनिटांसाठी जरी गायब असेल सीसीटीव्ही तरी त्या संबंधित पीआयला ई पी सस्पेंड करून त्याला सहा रुपये काढा आणि आता तिसरी गोष्ट सरकारी दवाखान्यातला डॉक्टर सुद्धा चौकशी लागेल दुखत नव्हतं तर दोन दिवस का विशेष करून प्रकाश आंबेडकर साहेबांना आरोग्यमंत्री साहेबांना आमची विनंती तुमचे डॉक्टर वीजपणाचा कळस गाठायला लागले एका आरोपीला कुठे सांभाळावं काय करावं दुखत नसून का दुःख सांगावं क्षडे तुमच्याकडं रिपोर्ट मागून घ्या आरोग्यमंत्री साहेब आणि गुप्त यंत्रणा पण लावा एसआय शियाडीला न सांगणार मुख्यमंत्र्यांना सांगणार सरकारी दवाखान्यात म्हणून सुद्धा तुम्हाला चॅलेंज आहे मुख्यमंत्र्यांना गृह विभागाला चॅलेंज आहे तपास सुद्धा चॅलेंज दुखत नसून मुख्यमंत्र्यांना न भेटा शिरडी एसआयटीला न भेटा डॉक्टरांना तिथं ऍडमिट कस काही दुखतच नव्हतं तर दोन दिवस काठवलं दोन दिवस काठवलं कोणत्या तपासण्या करायचं होतं तुम्हाला कोणत्या ना मशीन नाही तिथं दोन दिवस का ठ म्हणजे या गुन्ह्यातून सुटण्यासाठी दोन दिवस सुटण्यासाठी षड्यंत्रात सहभागी होऊन तो सामूहिक डॉक्टरांनी त्यांनी त्या पीआयने शिवाजीनगरच्या कोण पी आय पी असेल त्यांनी सगळ्यांनी बसून तिथे षड्यंत्र केलंय या गुन्ह्यातून सुटण्यासाठी म्हणून हे डॉक्टर चौकशीच्या फेऱ्यात पहिले घ्या तिथले शिष्य ताब्यात घ्या आणि यांच्या सगळ्यांचे शिडीयार काढा काही नसून डॉक्टरांनी ठुलच आणि इकडून जनता तुम्ही नुसतं ऐकताय याचे दुष्परिणाम पुढच्या काळात वाईट होतील मग तुम्हाला सांगावं लागतं मग तुम्ही चौकशा करता तपास करा तुम्ही ताबडतोब फी मध्ये घ्यायला पाहिजेत लगेच तो डॉक्टर सुद्धा तपासाच्या फेऱ्यात घ्या तिथं कोणते चहा पाणी जेवण द्यायला हे कोण येत कोण होते यांचे सुद्धा चौकशा करा कारण यांनी वेगळे कारनामे करू लागले की तिथं बसून तुमचे तुमचेच असणारे ना कंपाऊंडरच्या तुम नावाखाली डॉक्टरांच्या नावाखाली यांनी खूप मोठं तिथं षडयंत्र शिजवलंय सोडण्याचं जर कायद्याच्या मुंडक्यावर पाय देऊन मुख्यमंत्र्याच्या मुंडक्यावर पाय देऊन हे जर सुटले तर तो तुमच्या जिंदगीची हो आणि आम्ही सोपं जाऊन नाही देणार तस जर घडलं आम्ही सोपं जाऊ देणार नाही चौथं म्हणणं आमचं ही सगळी केस अंडर ट्रायल चालवा आणि यांचे नारकोटिस्ट का धन्यवाद okay.